Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना अंडा मसाला दाखवते. मी अंडी उकडून घेतले चार. हे माझं जरा फुटलं, हे तीन अंडे आणि हे एक चौथं उकडून घेतले आणि त्याचे दोन भाग केलेत असे. आणि एकदम चॉपरला बारीक करून कांदा घेतलेला आहे. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, चांगला कांदा भरपूर पाहिजे. आणि दोन टोमॅटो ते पण एकदम बारीक केलेले आहे. ह्याची पेस्ट केला तरी चालेल. इकडे मी अंडी फ्राय करायला तवा ठेवलेला आहे. इथे हे कांदा हे करायला कढई ठेवलेली आहे, पॅन ठेवला आहे. आता मी दोन्ही चालू करते. ते अंडा पण दोन्ही करायचे आहेत. इकडे अंडा फ्राय करायचा आहे, इकडे अंड्याचा मसाला करायचा आहे. अंडा मसाल्याला थोडा तेल जरा जास्तच लागतो, कारण कांदा आपला चांगला मऊ झाला पाहिजे. इकडे आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तेव्हा आपल्याला अंडी हे करायची. अंडी अशी तेल तापेपर्यंत मी अंडी अशी उकडी घालून ठेवते. अशी फ्राय व्हायला द्यायची चांगली. हे बघा, हे अंड माझं फुटलं होतं, चीर गेली होती, मला माहीत नव्हतं, पण थोडंसं वेडं वाकडं झालं, तरी पण मी फ्राय करते. ठेवून तरी काय करायचं ते उकडलेलं. इथे अंडी फ्राय होईल तर आपल्याला ह्या कांदा टाकायचा आहे. हा चॉप केलेला कांदा एकदम बारीक कांदा जरा याला जास्तच टाकायचा आणि त्याची ग्रेव्ही झाली पाहिजे. आता हे आपल्याला कांदा होईपर्यंत ना मी एक पलटी करून घेते. हे बघा, आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे. बघा कसं फ्राय झालेलं आहे. तर ह्या बाजूने फ्राय करायचं आहे. तुम्हाला अजून पाहिजे तुम्ही अजूनही करू शकता. मस्त असं फ्राय झालेलं आहे. थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकलात आणि फ्राय केलात ना की होऊन जातं. माझा कॅमेरा थोडा लांब आहे, काय तो सारखा पडतोय म्हणून मी लांब ठेवलाय. तुम्हाला अंडी दिसतायत का माहिती नाही. ते आपल्याला चांगला कांदा चांगला एकदम मऊ करायचा, त्याचं पाणी झालं पाहिजे, कांदा कांदा लागला नाही पाहिजे.
आता अंडी आपली तयार होत आहेत. हे बघा, आपली अंडी फ्राय झालेली आहेत. मी आता एक एक काढून घेते. मी गॅस बंद केलेला आहे. आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. मस्त अशी फ्राय झालेली आहे. अशी फ्राय केली ना की त्याचा जरा वेगळाच उग्रस वास असतो ना, निघून जातो आणि चव पण छान लागते. अशीच घातली तरी चालतात, पण ह्याला अजून टेस्ट येते. अशी अंडी फ्राय करून घेतलेली आहे. तिथे आपला मसाला, आपला कांदा चांगला लाल होतोय. तर ह्याच्यात मी ना थोडं आलं आणि लसूणची पेस्ट असेल तर पेस्ट घाला, नाही तर मी हा असा चेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये जाडा मोठा, कारण काय माझ्याकडे पेस्ट नाही आहे. मग असं मी चेचून आधीच ठेवलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी हा चॉप केलेला कांदा टाकते, टोमॅटो टाकते. चांगले दोन टोमॅटो घेतलेले आहेत. त्याची ग्रेव्ही थोडी झाली पाहिजे ना. हे चांगलं असं मऊ झालं पाहिजे, म्हणून मी थोडंसं आता आताच मीठ टाकून घेते. मीठ मला हातानेच टाकावं लागतं, मला सवयच झालेली आहे. मीठ टाकून झाल्यानंतर त्याला चांगलं शिजवून घ्यायचं. कांदा टोमॅटोची पेस्ट केली तरी चालेल. मी आपला चॉपरने एकदम बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं याला ना झाकण ठेवते, एकदम मऊ झाला पाहिजे, एकदम मऊ झाला पाहिजे तो. आपण आता उघडून बघूया. हे बघा, मस्त असा कांदा असा लाल झालेला आहे, आता एकजीव झालेला आहे. आपण आता याच्यात मसाले घालूया. मसाले म्हणजे काय, आपले जास्त काही काहीच नाही, माझा घरगुती मसाला आहे तोच घालणार आहे. हळद आणि लाल तिखट. लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला आहे. आपल्याला जेवढं कांदा जास्त आहे म्हटल्यानंतर जरा आपल्याला तिखटच पाहिजे, नाही तर असा गोडपणा येतो. त्याला चांगलं असं हे करून घेऊया, परतून घेऊया. मसाल्याला चांगलं शिजायला द्यावं. मसाला, कांदा, टोमॅटो हा चांगला असा ग्रेव्ही झाली पाहिजे त्याची, एवढी शिजायला द्यायचं. तर मसाला जळू नये म्हणून ना मी थोडंसं पाणी घालते, त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत करायचं आहे.
थोडंसं दोन मिनटं मी झाकण ठेवते. झाकण काढून बघते मी आता. हे बघा, चांगलं याला तेल सुटलेलं आहे. आता मी ना थोडंसं आपल्याला ह्या भाजी कांद्याला पाणी सुटू नये आणि एका बाजूला कांदा आणि एका बाजूला पाणी होऊ नये म्हणून ना मी असं एक तुम्हाला सिक्रेट पदार्थ दाखवते, सिक्रेट वस्तू दाखवते. थोडंसं तेल टाकते आणि मी ना एक स्पून असं बेसन घेतलं आहे, त्याला आपल्या मध्येच टाकून थोडंसं भाजून घ्यायचं. छोटा एक स्पून घेतला आहे, असं त्याला चांगलं भाजून घ्यायचं आणि मग त्याच्यात मिक्स करायचं. म्हणजे आपल्याला ग्रेव्ही असा पाणी सुटणार नाही, एका बाजूला कांदा आणि एका बाजूला अंड असं होणार नाही. आता हे सगळं मिक्स करायचं आणि चांगलं थोडंसं पाणी टाकून ह्याला चांगलं शिजवायचं आता. पण एवढं सुकं नको आहे, आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना. आणि थोडं एक कप असा पाणी घेतलंय. आपल्या ह्याला पाणी सुटणार नाही, असं एका बाजूला असं पाणी किंवा एका बाजूला हे होणार नाही, म्हणून आपल्याला थोडंसं बेसन लावायचं होतं. अजून थोडंसं टाकते, आपल्याला ग्रेव्ही पाहिजे. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून द्यायचं आहे. थोडंसं मला पाणी लागेल कारण थोडी ग्रेव्ही झाली पाहिजे. थोडंसं इथे हे ठेवते, झाकण ठेवून त्याला तेल सुटेपर्यंत झाकण काढून बघते. थोडीशी मस्त अशी आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे. आता मी याच्यात ना थोडीशी कसुरी मेथी टाकते, ते मी चुरा करूनच ठेवलेली आहे. थोडीशी आपण टाकायची अशी, म्हणजे अजून त्याला टेस्ट छान येते. हलवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यापेक्षा पण अजून पाणी घालू शकता, तुम्हाला असं हे कसं नुसतं चपाती बरोबर पाहिजे म्हणून. आता मी एक एक अंड ह्याच्यात सोडते, त्याला असं एक एक ठेवायचं आहे. असं मस्त अशी त्याच्यावर असं आपल्याला मसाला टाकायचा आहे. त्यांना हलवायचं नाही खालीवर, असं त्याला जरा जरा मसाला टाकायचा. थोडंसं झाकण ठेवायचं दोन एक एका एक मिनिटासाठीच. वरून आहे कोथिंबीर. तर आपल्याला एका मिनिटासाठीच ठेवायचं आहे. थोडी अंड्याला अशी वाफ लागायला, शिजलेलं तर आहेच पण थोडा मसाल्याचा हे लागायला. तर एक मिनटं तोपर्यंत मी हात धुवून येते.
पसारा उचलून घेते, तोपर्यंत आपला एक मिनिट होईलच. चला आता बघते कसं झालंय ते. हे बघा, मस्त आपला अंडा मसाला तयार आहे. असा हे बघा, छान झालेला आहे अंडा मसाला. असं तुम्हाला अजून ह्याच्यात ग्रेव्ही हे पाहिजे असेल ना तर तुम्ही कमी वाटलं तर आपल्याला गरम पाणी थोडं काढून वर तुम्ही शिंपडू शकता असं थोडंसं. चला, कसा वाटला माझा अंडा मसाला मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल बटनला क्लिक करा.